बघून तुला होतंय रे येड्यावानी, बघून तुला होतंय रे येड्यावानी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी. अरे दिल माझं तुझ्यावर छाया गया रे, दिवस रात सपनात तुझा आया रे. दिल माझा तुझ्यावर छाया गया रे, दिवस रात सपनात तुझा आया रे. जोडी तुझी माझी जणू राजा राणी, जोडी तुझी माझी जणू राजा राणी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी.
धन्यवाद. आता गाणं वाजतंय पाटलांचं. एक दोन तीन चार टप्प्यात बेस पण. ए, ला, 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 खाना खाना. सगळ्या खुर्च्यावर जाऊन उडी मारा, करायचं नाही. हा. ए, पदर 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 सगळे पदर. ए, लाईट रे, लाईट रे. लाईट नको पदर. पदर दाखवा, पदर. कसं हा दोन्ही बरोबर सारे सारे पदरे कशी फिरते नजर. मांजरासारखा मारती गिरका बाहेर सुटली सना सना मांजरासारखा. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. एक.
ओम साईराम. धन्यवाद. माऊली, कसं वाटतंय? आवाज येऊ द्या. कसं वाटतंय? आज जगल्यासारखं वाटतंय का? माऊली, उद्या मरण्याच्या आधी आजचा दिवस सोन्यासारखा जगायचा आहे. कोणी काही म्हणू द्या, स्वतःसाठी जगा. कोण म्हणलं ना तुम्ही डान्स केला, टीव्ही बघायचं बंद कर म्हणायचं उद्यापासून. टीव्हीवर बघतो ना, मी बी करू शकते, मला पन्नास टक्के आरक्षण आहे. भारी वाटलं ना? येस. ए लावणी शिंगटाचे तू. मैं निकला गाड़ी लेके रस्ते पे और सड़क पे एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ मोड़ आया, मैं एक दिल छोड़ आया. रब जाने कब गुजरा अमृतसर, रब जाने लाहौर आया, लातूर आया, मैं उसे दिल छोड़ आया. एक मोड़ आया हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, तीरे नजर दिल के पार हो गया. राजा को रानी से प्यार. कहाँ साढ़े दहा हो, किसी दिन बनेगी तो राजा की रानी, जरा फिर से कहना. अभी तो मिले हो, अभी तुम ना जाना कि दिल बन गया है तुम्हारा
दीवाना.
जरा जरा फिर से कहना. झुकी झुकी नजर तेरी कमाल कर गई, उठी जो एक बार सो सवाल कर गई. तेरे दिल की धड़कने मैं दिल में बसा लूंगा, मेरा दिल कहता है मैं तुझे अपना बना लूंगा. जरा जरा फिर से कहना, नजर जो तेरी लागी मैं दीवानी हो गई, हाँ दीवानी हाँ दीवानी मस्तानी हो गई. मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई, जो जब ने ना मानी तो मैंने भी ठानी, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई.
नजर जो तेरी लागी
हाँ दीवानी, हाँ दीवानी मस्तानी हो गई, हाँ दीवानी, हाँ दीवानी मस्तानी हो गई. बस, अब आएगा मजा थोडं. मला भरलं तुझं वार ग आणि मी शिवसेनेचा, धाराशिवचा लोकसभेचा उमेदवार ग आणि तुझ्या एकमतासाठी राणी काळीज तुटतंय, तुझ्या एकमतासाठी माझ काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला खासदार झाल्यासारखं. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला खासदार कसली मुडमुड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय वाटतंय वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग.
तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग.
तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
जवा बघतोस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
तुझ्या माग माग किती घोळत्यात गोंडक, पण माझ्या काळजात रवला शिवसेनेचा झेंडा.
तुझ्या माग माग किती घोळत्यात गोंडक, पण माझ्या काळजात
रवला शिवसेनेचा झेंडा. मी तुझ्यासाठी धडपडते, वाच निशाण फडफड, किती आवरू मनाला मन दचकून उठतंय. होय होय, मी तुझ्यासाठी धडपड, शिवसेनेचं निशाण फडफड, किती आवरू मनाला बटन धनंजय दादा सावंत यांच्या नावा पुढलं. हा, किती आवरू मनाला बटन धनुष्यबाणाच्या पुढचं. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला खासदार झाल्यासारखं वाटत.
जवा बघतोस तू माझ्याकडे, मला खासदार झाल्यासारखं वाटतंय.
जवा बघतीस तू माझ्याकडे,
मला खासदार झाल्यासारखं वाटतंय.
मेरे लाल को सासुराल को लेके आओ क्या, मेरे लाल को ससुराल को लेके जाओ क्या, जाओ क्या.
जवाब क्या मैं बोल मैं हल्की.
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं? तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या? मैं तुझसे मिलने आ जाऊं, बोल मैं हलगी बजाऊं? सुटला माझा पदर बाई, मी नव्हतं भानात. सुटला माझा पदर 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 बाई मी गुडघ्या.